नाशिक येथील काठे गल्ली दर्गा अतिक्रमण प्रकरणी पालिकेच्या कारवाईला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. 21 एप्रिल रोजी सुनावणी, तर दगडफेक प्रकरणी 25 जणांना अटक. पुण्यातील गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी डॉक्टर घैसास यांचा राजीनामा नको तर लायसन्सच रद्द करा, भिसे कुटुंबियांची मागणी. कर्जमाफी संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या उपस्थितीत मंत्रालयात बैठक. बच्चू कडू सुद्धा बैठकीसाठी उपस्थित. श्रीगोंद्यातील संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारावरून वाद पेटण्याची शक्यता. संजीवन समाधीस्थळी मंदिर उभारावं, कमिटीसह ग्रामस्थांची मागणी, तर जीर्णोद्धाराला शेख मोहम्मद महाराजांचे वंशज यांचा विरोध. बुलढाण्यामध्ये केस गळतीनंतर आता नागरिकांची नखं गळून पडतायत, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. छत्रपती संभाजीनगर येथे महावितरण कार्यालयात कोयता घेऊन तरुणानं धुडगूस घातला, तोडफोड केली. कार्यालयातील गोष्टींचं आणि साहित्यांचं मोठं नुकसान. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात घटना कैद. नागपुरातील रेड लाईट एरियामध्ये चारचाकी गाडीची तोडफोड, कारमधील रोख रक्कम चोरट्यांनी पळवून नेली. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. अकोल्यामध्ये सध्या 5 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे मलकापूर भागातील नागरिक आक्रमक. उबाठाच्या नेतृत्वात पालिकेवर घागर मोर्चा काढत पाण्याची मागणी. संतप्त कार्यकर्त्यांनी जलविभागाची तोडफोड केली. कोल्हापुरात फुटबॉल स्पर्धेदरम्यान गॅलरीत प्रेक्षकांना बक्षीस द्यायचं म्हणून मेंढी आणल्यानं संयोजन समितीला 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेदरम्यान हा प्रकार घडला असून कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन यांनी केली कारवाई. पुण्यात पोलीस शिपायाचा अजब प्रकार. चक्क वरिष्ठांच्या खुर्चीत बसून पोलीस शिपायानं केलं फोटोशूट. कर्मचाऱ्याचा खुर्चीत बसलेला फोटो व्हायरल झाला असून प्रवीण पाडळे असं कर्मचाऱ्याचं नाव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.